नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण लग्न पंगतीमध्ये जशी बनवतात तशीच घरच्या घरी बेसन बर्फी किंवा बेसनची वडी तुम्ही म्हणू शकता बनवणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. खूप छान खमंग अशी ही वडी आहे आणि कमी साहित्य लागतं, फार जास्त साहित्य घ्यायची गरज नाही. तर आता इथे आपण या कढईमध्ये अर्धा वाटी तूप टाकून घेणार आहोत. साजूक तूप टाकायचं आहे. तूप थोडंसं गरम होऊ द्यायचं. आता तूप मेल्ट झालं की यामध्ये आपण चाळून घेतलेलं बेसन पीठ टाकणार आहोत एक वाटी. तूप आपल्याला वाटलं तर नंतरही टाकावं लागेल थोडंसं, पण सुरुवातीला कमी तूप टाकायचं. म्हणजे एक वाटी बेसन असेल तर अर्धा वाटी तूप टाकायचं आहे, मेल्ट केलेलं थोडंसं पातळसर असं तूप टाकायचं आणि हे बेसन यामध्ये असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी मध्यम आचेवरती बेसन पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे, तरच वड्या अशा छान लागतात खायला. खमंग हे बेसन भाजून घ्यायचं. साधारण 7-8 मिनटं लागतील बेसन पीठ भाजण्यासाठी. आणि जसं जसं हे बेसन पीठ भाजल्या जाईल तसं तसं पातळ होत जातं, म्हणजे यामधलं जे तूप आहे ते बाहेर येतं. तर आता हे आपण एक वाटी एवढं बेसन पीठ घेतलं, अर्धा वाटी तूप टाकलं, हे छान भाजून घ्यायचं. आणि नंतर मग मी तुम्हाला एक एक करून साहित्य सांगणारच आहे. अगदी झटपट अशी ही वडी आपण बनवत आहोत. फक्त याला सारखं असं हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली तळाला चिकटलं नाही पाहिजे. शक्यतोवर बेसन पीठ भाजता वेळेस जाड बुडाची कढई किंवा भांडं एखादं पॅन घेऊ शकता तुम्ही. आता हे भाजून घेते मी 7-8 मिनटं. आता पीठ छान असं खमंग भाजलेलं आहे. अजून आपल्याला 2-3 मिनटं भाजायचं आहे, पण त्याआधी आपण यामध्ये खवा टाकू, म्हणजे खवा आणि हे बेसन पीठ छान भाजलं जाईल. त्यामुळे थोडंसं बेसन पीठ भाजत आलं की यामध्ये 50 ग्राम एवढा खवा टाकायचा आहे. आता हा खवासुद्धा आपल्याला या बेसन पिठामध्ये छान असा भाजून घ्यायचा. आणि एक वाटी बेसन पिठासाठी 50 ग्राम खवा पुरेसा आहे.
आता हे 2 मिनटं तरी लागेल आपल्याला, 2-3 मिनिटासाठी खवा आणि बेसन पीठ भाजून घेऊ. बघा किती छान खवा यामध्ये मिक्स होत आहे. हे भाजता वेळेस अगदी मध्यम आचेवरच भाजून घ्यायचं आहे, इथे घाई करायची नाही, नाहीतर बेसन अगदी काळं होऊन जाईल आणि चव अजिबात चांगली लागणार नाही वड्याची. ते 2 मिनिटासाठी मी भाजून घेते. आता इथे बेसन आणि जो खवा टाकला होता ते छान भाजून झालेलं आहे. गॅस बंद करायचा इथे. आता आपण साखरेचा पाक करायला घेणार आहोत. हे साईडला ठेवून देते आणि साखरेचा पाक बनवू आपण. गॅसवरती पातेलं ठेवायचं किंवा कोणतंही तुम्ही भांडं घेऊ शकता. यामध्ये टाकायचे आहे पाऊण वाटी साखर, म्हणजे आपण 1 वाटी बेसन घेतलेला आहे त्यासाठी पाऊण वाटी साखर टाकायची, किंवा तुम्ही प्रमाण थोडंसं कमी जास्तही घेऊ शकता साखरेचं. त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. साखर बुडेल इथपर्यंतच पाणी टाकायचं. आपल्याला याचा घट्टसर असा एक तारी पाक बनवायचा आहे, त्यामुळे पाणी जास्त टाकायचं नाही. आता ही साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे फिरवून घ्यायचं आणि मग एक 2-3 मिनटं शिजवून घ्यायचं, म्हणजे हा एक तारी पाक तयार होतो आणि वडी छान अशी खायला सुद्धा आणि दिसायला सुद्धा छान होईल. त्यामुळे एक तारी पाक करायचा, जास्त शिजवायचा नाही किंवा कमी सुद्धा व्हायला नको. बघा इथे साखर विरघळत आलेली आहे. साखरेचा पाक करायला जास्त वेळ लागत नाही, 4-5 मिनिटांमध्ये पाक तयार होतो. बघा फक्त मध्ये मध्ये याला एकदा फिरवायचं आहे. आता इथे बघा 5 मिनिटं हा पाक चांगला असा शिजवून घेतला आहे आणि एक तारी पाक तयार झाला आहे. कसा ओळखायचा तुम्हाला सांगते मी. बघा याचा तार तुटत आहे ना, किंवा तुम्ही असा हातावर देखील चेक करू शकता. बघा दोन्ही बोटाच्या मध्ये असा एक तार येत आहे. आता लगेचच आपण हे पातेलं पाकाचं इकडे काढून घेणार आहोत साईडला आणि जे बेसन आणि खवा आपण एकत्र भाजलेलं होतं ती कढई यामध्ये टाकायची आणि आता आपण यामध्ये पाक टाकून घेणार आहोत. हा गरम गरम पाक टाकायचा आहे आणि मिक्स करत जायचं. तर एकदम पाक न टाकता थोडा थोडा टाकायचा म्हणजे छान मिक्स करता येतं. व्यवस्थित या बेसन पिठामध्ये पाक एकजीव करायचा, चांगला असा मिक्स करायचा आहे. या वडीसाठी एक तारी पाक लागतो. बऱ्यापैकी मिश्रण पातळ वाटत आहे आपल्याला आणि तुम्हाला पाकसुद्धा दाखवते मी. अगदी थोडासा एक चम्मचभर एवढा या पातेल्यामध्ये शिल्लक राहिलेला आहे. तर पाकाचा आपल्याला अंदाज घेऊन टाकायचा, शक्यतोवर तेवढा लागतो म्हणजे प्रमाण, पण थोडासा एखादा चम्मच शिल्लक राहिला तरी काय हरकत नाही. वाटलं आपल्याला तर नंतर आपण यामध्ये हाच पाक टाकू शकतो. आता हे मिनिटभर शिजवून घ्यायचं. हे शिजते तोवर आपण या माझ्याकडं हा ट्रे आहे वडी सेट करण्याचा, त्यामध्ये मी ह्या वड्या सेट करायला ठेवते. तर याला तूप लावून घ्यायचं आहे म्हणजे वड्या आपल्याला कट करायला सोपं जाईल. तुमच्याकडे असा ट्रे किंवा टीन नसेल तर तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये किंवा ताटामध्येही ह्या वड्या सेट करायला ठेवायच्या. त्याला फक्त तुपाने असं ग्रीस करून घ्यायचं म्हणजे वड्या चांगल्या सेट होतात आणि निघायला सोप्या जातात. त्यामुळे आता हे साधारण आपण 30 एक सेकंद शिजू आणि मग लगेच ट्रेमध्ये टाकून अर्धा एक तास आपल्याला ह्या वड्या सेट करायच्या. बघा हे छान असं शिजून तयार झालेलं आहे. गॅस करायचा बंद आणि हे जे मिश्रण आहे ते सर्व या ट्रेमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि पसरवून घ्यायचं म्हणजे सर्व बाजूने समान असं हे करून घ्यायचं आहे.
अगदी अर्ध्या तासात हे मिश्रण सेट होते बघा. आणि फ्रीजच्या बाहेर ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज पडत नाही. आता यावर तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता किंवा डेसिकेटेड कोकोनटही भुरभुरू शकता, पण मी याच्यावर काहीही टाकत नाही. ह्या वड्या अशाच खूप छान लागतात खायला, त्यामुळे मी फक्त ज्या आपल्या गावाकडे बनवतात त्याच पद्धतीने बनवत आहे. आता हे आपण एक अर्धा तास किंवा जास्तीत जास्त 1 तास सेट करून घेऊ, नंतर याच्या वड्या कट करू. तर इथे 1 तास झालेला आहे आणि छान हे बघा सेट झालेलं आहे. आपण याच्या वड्या कट करून घेणार आहोत. आपल्याला ज्या आकाराच्या वड्या कट करायच्या आहेत त्या आकाराच्या वड्या कट करू शकतो. लग्न पंगतीमध्ये चौकोनी अशा वड्या असतात बघा, मी तशाच कट करत आहे. मस्त दिसत आहेत, कलर सुद्धा खूप असा अप्रतिम आलेला आहे आणि खायला तेवढ्याच छान लागणार आहेत ह्या. तर बघा अशा ह्या वड्या आपण काढून घेऊ. सहज निघत आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आणि कलर आकार खूप असा सुंदर आलेला आहे या वड्याला. तर नक्की करून बघा, कशा झाल्या मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि अजून चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि हो, ज्यांनी आधीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. तर ह्या मी संपूर्ण अशा वड्या कट करून घेते, काढून घेते म्हणजे एका प्लेटमध्ये. आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितलेलाच आहे तर एक लाईकसुद्धा नक्की करा. तर अशी ही झटपट साध्या सोप्या पद्धतीने आपण बेसनच्या वड्या बनवलेल्या आहेत.
तोंडात टाकताच विरघळतील अशा झाल्या आहेत. म्हणजे सहज कोणीसुद्धा बनवू शकेल इतकी सोपी पद्धत आहे ही. आणि साहित्य तुम्ही इथे पाहिलंच आहे, अगदी 2-3 साहित्यामध्ये ह्या वड्या आपण बनवलेल्या आहेत. तर बघा आपल्या ह्या बेसनच्या वड्या तयार झाल्या आहेत. छान मी एक तोडून सुद्धा दाखवते तुम्हाला. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशा रवाळदार आणि अप्रतिम झाल्या आहेत. नक्कीच करा.